यशवंतनगर झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्पावरील एकतर्फी आदेशावर झोपडपट्टी धारकांची तीव्र नाराजगी. नमस्कार, मी मीनाक्षी घोडके. Manpa वृत्त 24 तास या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. मौजे यशवंतनगर पिंपरी वाघेरे येथील सर्वे नंबर 99 मधील झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्पावरून स्थानिक झोपडपट्टीमध्ये मोठी असंतोषाची लाट पाहायला मिळत आहे. झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणाने 2 डिसेंबर 2025 रोजी झोपडपट्टी निर्मूलनाचा एकतर्फी आदेश काढला असून हा आदेश विकसक मेसाई मेरकल डेव्हलपर्स यांच्या संगनमताने अन्यायकारक पद्धतीने लादला असा गंभीर आरोप झोपडपट्टी धारकांकडून करण्यात आला आहे. 11 डिसेंबर 2025 रोजी साधारण 90 ते 100 झोपडपट्टी धारकांनी त्यांच्या प्रतिनिधी अमोल चौधरी यांच्या नेतृत्वाखाली सीईओ सतीश कुमार खडके यांची भेट घेतली आणि लिखित निवेदन सादर केले. झोपडपट्टी धारकांच्या प्रमुख तक्रारी पुढीलप्रमाणे आहेत. तक्रारीवर योग्य प्रकारे कारवाई न करणे, पात्रता यादीतील फेरफार, बोगस लाभार्थ्याचा समावेश, अनधिकृत पद्धतीने लॉटरीचे आयोजन, वास्तविक झोपडपट्टीधारकांना न्याय न मिळणे. झोपडपट्टीधारकांनी संबंधित आदेश तातडीने रद्द करण्याची मागणी केली असून प्रकल्पातील अनियमिततांवर उच्चस्तरीय चौकशी व्हावी अशी ही जोरदार भूमिका त्यांनी मांडली आहे.
माझं नाव अमोल अनिल चौधरी आहे. मी जन्मापासून यशवंतनगर झोपडपट्टी येथे राहायला आहे. हे सगळे नागरिक माझे कोणी भाऊबंद, आई वगैरे असे सगळे नागरिक आहेत आणि आम्ही वारंवार इथं तक्रारी करतोय. 70 ते 72 लोकांना काही बोगस घरं टाकून SRA बाद केलेलं आहे किंवा त्यांना हे घेतलेलं नाही आहेत, विचारात घेतलेलं नाही. आम्ही अपील केलेले आहेत. अपील धारकांचा कसलाही निर्णय लागला नाही. काही सुनावण्याही बाकी आहेत, काही लोकांचे अग्रीमेंट बाकी आहेत आणि त्याच्या आधीच जे इथले सीओ आहेत सतीश खडके सर यांना क ड 3 ड चे आदेश दिलेले आहेत. 3 ड चे आदेश दिल्यामुळं आमचे सगळे झोपडपट्टीधारक पूर्ण भयभीत आहोत. त्यामुळे आम्ही त्यांना जाब विचारण्यासाठी आलो की तुम्ही आमचे अग्रीमेंट झालेले नाहीत, आमची कसलीच मागणी पूर्ण नाहीये, आमचे अपीलधारक एवढे शिल्लक आहेत, ते पूर्ण व्हायच्या आधी तुम्ही 3 चे आदेश जे जाचक आदेश आहेत ते तुम्ही कसे काय दिले, तो जाब विचारण्यासाठी आम्ही इथं सर्व यशवंतनगरचे नागरिक माझ्या वतीनं इथं बातमी मांडायला आलेले आहेत.
तुम्ही यशवंतनगर माझे कार्यकर्ते आहेत. तुमचं म्हणणं असं आहे की तिथे SRA ची जी नोंदणी झाली, काही लोक अजून बी बेघर आहेत, त्यांची नोंदणी झाली नाही म्हणून तुम्ही आज SRA ऑफिसला आलेले आहेत.
58 लोकांची इथं तक्रार आहे.
जे लोक बोगस आहेत ते आता सध्याही तिथे राहायला नाहीत.
काही लोकांची नोंदणी बाकी, असे किती लोक आहेत?
असे 70 ते 72 लोक आहेत. आम्ही 70 अपील भरल्याच्या नंतर स्वतः बिल्डरनं त्याच्यामध्ये 30-40 अपील त्यांचे स्वतःचे भरलेले आहेत, जे विकण्यासाठी त्यांना भरलेले आहेत.
जे तिथे रहिवासी आहेत, तुमचं म्हणणं असं आहे की जे रहिवासी आहेत त्यांची अजून नोंदणीच बाकी आहे?
नोंदणीच बाकी आहे.
असे किती लोक आहेत?
70 ते 72 लोक आहेत.
आणि तुमचं असं म्हणणं आहे की जे लोकांना घर मिळाले पण त्यांचे नावावर अग्रीमेंट झालं नाही, असं म्हणणं आहे का?
अजून जे काही लोक आमच्या इथले आहेत त्यांचे अजून अग्रीमेंटच केलेले नाहीत. त्याच्या आधीच 3 चा आदेश एवढ्या घाई घाई सतीश खडगे सर का देत आहेत तेच आम्हाला अजून कळत नाही.
अग्रीमेंट झालंच नाही तर पुढचं पाऊल काय राहील? आणि ज्यांचे उर्वरित लोकांची नोंदणी झाली नाही तर?
जर आमचे अग्रीमेंट झालेच नाही आणि 3 चा आदेश असाच राहिला तर आम्हाला त्यांना शाश्वती द्यावं की जर इथला प्रत्येक झोपडीधारक जो उठणार आहे तो घरापासून वंचित होणार आहे, तर त्यांना तुम्ही भाडे स्वरूपात काय रक्कम देणार आहात का ते देणार नाहीत? आणि असं आम्हाला वारंवार कानावर येतं की यांना ट्रान्झॅक्ट स्कॅम मध्ये कुठेतरी टाकणार आहे आणि नंतर यांचे खूप भयानक हाल करायचेत, असं राजकीय लोकांमध्ये आमच्या प्रभागामध्ये अशी चर्चा चालू आहे लोकांमध्ये बऱ्यापैकी की यांचे आम्ही खूप हाल करणार आहे, त्यांना उठाबशा काढायला लावणार आहेत, नंतर घरच देणार नाही, कुणाचे हेच करणार आहेत, असे भयानक भयानक आम्हाला पब्लिक मधनं कानावर ऐकायला येतं.
गरीबावर दादागिरी आहे.
हो, पूर्णपणे दादागिरी आहे सर.
पण SRA सांगते की त्यांना आहे ना भाडे पट्टा दिला जातो.
SRA सांगते भाडेपट्टा दिला जातो, पण 3 डेच्या आधी आम्हाला त्याच्यासाठी कोणी बोलवलेलं नाही की तुम्ही आता जर तुमचे अग्रीमेंटच झाले नाही, जर 3 डेच्या आधी 30 दिवसात आले तर आम्ही आमची झोपडी खाली केल्याच्या नंतर आम्हाला ट्रान्झॅक्शन नको, मग आम्हाला तुम्ही भाडे स्वरूपात काय रक्कम देणार आहे ते आता तुम्ही स्पष्ट करून द्या. भाडे स्वरूपात जर रक्कम काय तुम्ही स्पष्ट नाही केली तर 3 डेचा आदेश तो आत्ताच्या आत्ता खारिज करून आमच्या पूर्ण यशवंतनगरच्या झोपडीधारकांना अभय द्यावं व जी बोगस आम्ही तुम्हाला नावं दिल्यात त्यांची चांगल्या पद्धतीने आणि सक्षम अधिकाऱ्याच्या देखरेखीखाली त्यांची चौकशी व्हावी आणि ते घरं बाद करून जे खरे झोपडीधारक आहेत त्यांना झोपडी मिळावी ही आमची इच्छा आहे.
हा, बोला.
तुमचं नाव काय आहे आणि
माझं नाव शोभा बिभीषण पालके. मी अनपढ बाई, मला काही लिहिता वाचता येत नाही. मला येऊन सही करायला लावली की तुम्ही सही का घरासाठी करा. मी सही केलेली नाही. माझ्या मुलांना घर दिलेली नाही, तर मी कशी काय घर सही करणार? माझी मुलं कुठे राहणार? मी जर घरात जाऊन राहिले तर माझ्या मुलांना राहायचं कुठे? ते दाखवून द्या मला. माझ्या घरात लहान लहान लेक राहायचे. तुम्ही उद्या बुलडोजर माझी लहान मुलं जाणार कुठे? हे आम्हाला सांगा. सरकारने आम्हाला न्याय दिला पाहिजे, हे माझी मागणी आहे सरकार साहेबाकडे. माझ्या मुलासाठी मी इथं आलेले आहे. माझ्या मुलांना घर देणार नाही अशी म्हणण्यात मी पण नवीन घरात राहायला जाणार नाही. माझ्या मुलांना घर, मला घर, मी कसे जाईन नवीन घरात राहायला? माझ्या सगळ्यांना चार चार पाच पाच घर, माझ्या घरात चार घर असताना मला एकच घर का देण्यात येतं? हा, एवढे आमचे 10 10 जण राहतात एका घरात, कसे राहणार आम्ही त्या घरामध्ये जाऊन? हे माझी मागणी आहे. मी धुना भांडे करून खाते. दुसऱ्याकडे घ्या घर घेऊन राहण्याची आमची ऐपत नाही, म्हणून आम्ही या झोपडपट्टीत राहतो. ही आमची मागणी आहे. आम्हाला यशवंत नगर मध्ये राहायला घर बांधून द्यावं, ही आमची मागणी आहे. बस, तेवढं बोलून मी बस करते.
मी कोकीरकर, राहणार यशवंतनगर झोपडपट्टी. माझं असं म्हणणं आहे की माझी दोन घरं होती, तिथं SRA सर्वे केलेला आहे. तिथं मला फक्त एकच घर भेटलंय. एक घर SRA माझा विकलेला आहे. आणि जेव्हा आमची झोपडपट्टी उठवायला येणार होते तेव्हा आम्हाला त्यांनी सांगितलेला की तुम्हाला 350 स्क्वेअर फूटचं घर देणार, पण आता आम्हाला दिलेला आहे 252 स्क्वेअर फूटचा. आणि त्याच्यावर अजून त्यांनी आमचं ज्यांची घर आहेत त्यांना घर न देता दुसरी लोक आणून भरलेत आणि तिथं राहायला सुद्धा गेलेत. की आमचे इथं फक्त एकच फक्त मॉमिटी घर होता, तर त्याच्यात 50-60 लोक मॉमिटी घरं भरलेली आहेत त्या बिल्डिंग मध्ये. आणि आम्हाला अशा धमक्या देतात की तुम्ही इथून उठून जावा, आम्हाला आमची जागा खाली करून द्यावा. आणि नोटिसा सुद्धा लावलेत. आम्ही जुनी आहेत, 22-23 वर्ष झालेत आणि आमची सासू सासरा सुद्धा अजून 70 वर्षापूर्वीपासून इथं राहतात, त्यांना सुद्धा अशा धमक्या देतात. मग आम्ही काय करायचं याचं?
तुमचं म्हणणं अजून काय आहे?
आम्हाला जिथं आम्हाला जिथं हाव तिथंच आम्हाला घरं द्यायची.
आम्ही जागेवरच घर बांधून
आम्ही तिथून उठून जाणार नाही कोणीच.
मी होते मीनाक्षी घोडके, Manpa वृत्त 24 तास. धन्यवाद.